झाड लोट केला दरबार झाडला देवाचं दर्शन घेतलं शेवा पुरी झाली एर मंग गोठ्याकडे गेली आणि पद्मावती मात्र त्यावेळेला आपल्या घर का कसायला माळ हा मुलगा झाला म्हणलं की दारा फटाकण्याची माळ चार पाशे फटाकण्याची माळ लावायची चार पाशे कसले हजार दोन हजार हा आणि मुलगा हजाराची माळ आणि मुलगी झाल्यावर निर्वास होऊन घरात बसायचं उदास व्हायचं वाहनं मारायचा कारण का मुलगी झाली या पण या मुलीची किंमत त्या आई बापाला भावाला कधी कळती माहित आहे का ज्यावेळी मुलगीचं लग्न होतं हा मुलगी सासरी जाताना आईचा जा बापाचा आणि भावाचा निरोप घ्यायला जाते त्यावेळी त्या आईला भावाला आणि बापाला त्या आपल्या बापा मुलीची किंमत कळते म्हणून आणि काय म्हणले रत्नमा की ತುಲಾರತನೇ ರಂಗ ಸಾರೀ ತುಲಾರತನ ಚಿಮಣಿ ಆದು तुझ्या आयुर्वेद पदर धरून तिची आयुर्वेद ती पदर धरून आणि तुझ्या बी झाली कि मला जग तुझ्या बी झाली कि मला जग तुकडा मला चांगला सोडून काळजात तुकडा मला चांगला सोडू काळजात तुकडा मला तुकडा मला चांगला सोडू

ज्याची ती होती मेहली होत्यान मग रड्याचं सांगाव गायकार रडग्याच सांगाव ए ने ने यात्रा या तमाम जनतेला आपल्याला काय सांगायचं आहे आत्ताच्या जे सध्या युगात जे घडते ते काय घडू नये यासाठी हा उपदेश आहे म्हणजे एक उपदेश यात नाही म्हणून शैराने काय म्हणले वाशी गावात गेवाड खाल शैर महादेव करतो कव आणि खुशाला वनगा बाबर्या वाऱ्याला एवढ्या सकाळ सकाळच्या पारी कुठे गेली होती धुळीवर पाठी नाही हातात तांब्या नाही बाबरे कुठे आपल्या मुलगीला फेका त्या पण गप्पाच्या भाकात असणारी मुलगी काय बोलणार तिने तोंडाला पदर लावला मान खाली घातली ಗಪ್ ಮಾರಿ ಗುಣಗಿ ಜನ ಗುರಿ ಬಲತೋಲಿ तिला बोलू लागला उद्या देवस पासून दुसऱ्या दिवशी दिवस उभं तेरा बाबरे घरात बघा असा नाना किर करायला अशी काकीद केली त्या मुला असणाऱ्या पद्मावतीला वाईट लागलं वाटायला कारण देवाची सेवा मिळत होती बंद झाली पद्मावती जायाची थांबली पण येला एक दिवस देवा अमुख शिराला की असणारी मंगवा लागली बोलायला तोर लागेल बाबरे सुरा ब्रेकाटा दे दे बोलायला दे देवा माझे सासर सुखात ठेव त्या सुरात बाबा दुन्या टाय घराजूबाई लागल्या तु बोलायला एवढ्या भार वेळ

मंगवास बोलली देवा माझं माहेर आणि सासर दोन्ही सुट्टी ठेवून त्यावेळेला आशीर्वाद मागून प्रे आशीर्वाद मागून घ्यायला एवढं म्हणल्या बरोबर या योगी अमुख शिदान चिमट बरं भंडारा दिला त्यावेळेला आता बघा बरं आता घ्यायला त्यावेळी विचार मनाचा प्रकार त्या करायला पुढे करून हा भंडारा आणि दुसरा भंडारा देतो घरात घरातल्या लहान थोर सर्वांना त्यावेळेला तर पाहिजे बाई तो बेका त्या लागेराकडे भंडारा फुकला दुसरा दिलेला भंडारा संगतीला घेतला आणि येड मंगमातल्या वेळेला बाया त्या चला निघून आले आपल्या सातूर त्या ब्रुक्या त्या सासुर घेराला आणि घे या वाड्याला भ्र आणि भंडारा Get out I have

माझ्या गोळ्याचे कचरा शिमट वर भंडारा घरच्या सगळ्यांना त्यावेळेला आपल्या घरात सर्व लोकांना लवला ब्रेका तसायला त्यामध्ये असणारा सासरा ननन पद्मावती आणि मंगवा या तिघांनाच भंडारा नव्हता लागायला तीन बाबर सासूरच्या घरातली पेन बिंडारा नेका तारा यायला जे भंडारा लागला ती सगळी मंगळ ला ला हजेरी लागली पडायला आणि पाणी जाईना भरलेलं पाणी त्यांना फू वाटाना त्यावेळेला अशा प्रकार 你好